नमस्कार. रस्त्याच्या बांधकामासाठी खोदलेल्या चारीत पडून दोन वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू. काथर्दे दिगर पुनर्वसन येथील हृदय पिळून टाकणारी घटना. शहादा तालुक्यातील काथर्दे दिगर पुनर्वसन येथील मनोज वसावे यांची दोन वर्षाची मुलगी तनुजा मनोज वसावे, वय वर्ष दोन, हिच्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सविस्तर वृत्त असे की काथर्दे दिगर पुनर्वसन येथे रस्त्याच्या बांधकामासाठी दोन्ही बाजूला चाऱ्या खोदून ठेवल्या आहेत. गेल्या दोन ते तीन महिन्यापासून या चाऱ्या खोदून ठेवल्या असून त्यावरील कामकाज अपूर्ण स्थितीत आहे. नागरिकांनी याबाबत अनेक वेळा तक्रारी करून देखील सदरील काम पूर्ण करण्यात आले नाही. या चाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे खेळताना तनुजा या त्यात पडल्याने कुणाचेच लक्ष न दिल्यानं सदरील घटना घडल्याचे समजते. या ठिकाणी मनोज वसावे यांच्या घरासमोर चाऱ्या असून त्यात पाण्यामुळे तुंबल्या होत्या आणि त्याचवेळी चिमुकली तनुजा खेळत असताना तिच्या पाय घसरून ती त्या त्यात पडली. जवळपास ही चारी तीन ते चार फूट खोल असल्यामुळे तिला आपला जीव वाचवता आला नाही व त्या ठिकाणी चिमुकली तनुजा वसावे हिचा करुण अंत झाला. अतिशय मन सुन्न करणारी ही घटना आहे. प्रशासनाने या कामाकडे दुर्लक्ष केल्याने आज या ठिकाणी एका चिमुकलीचा जीव गेला आहे. अतिशय मन हेलावणारी घटना असून यामुळे काथर्दे दिगर पुनर्वसन येथे एकच शोककळा पसरली आहे. या घटनेला जबाबदार कोण असा प्रश्न गावकरी आता करीत आहेत.